पावसाळ्याचे दिवस सुरू होते. पाऊस थोडा थांबला होता. म्हणून एक फकीर आपल्याच आनंदात रामनाम घेत एका गावातून दुसऱ्या गावी जात होता. वातावरण अत्यंत प्रसन्न आणि थंडगार होतं. फकीर गाणी गात एका हलवायाच्या दुकानासमोरून जात होता. त्यावेळेस दुकानातून गरमागरम जिलेबीचा आणि खमंग भजीचा वास येत होता. वासाने फकीराला खाण्याची इच्छा झाली. तो क्षणभर तिथे थांबला, पण जास्त वेळ थांबला नाही. हलवायाच्या लक्षात फकीराची इच्छा समजली आणि त्याने लगेचच पाठमोऱ्या फकीराला बोलावून एक प्लेट जिलेबी आणि भजी खाऊ घातली. फकीराने तृप्तीने ढेकर आणि पोटभर आशीर्वाद दिला व पुन्हा आनंदात राम नाम घेत पुढे निघाला. पोट भरल्यामुळे त्यांनी मनोमन देवाचे आणि हलवायाचे देखील आभार मानले. आनंदाच्या भरात त्यानं रस्त्याच्या मध्ये साचलेल्या डबक्यात लहान मुलासारखी उडी मारली. त्याला गंमत वाटली, पण पुढच्याच क्षणी एका माणसानं त्याची मान पकडली आणि म्हणाला, तुला काही अक्कल आहे का? तू उडवलेल्या चिखलामुळे माझ्या बायकोची नवी कोरी साडी खराब झाली. असे म्हणत त्यानं फकीराच्या मुस्काटात लावली. काही क्षणांपूर्वी आनंदात असलेला फकीर डबडबल्या डोळ्यांनी आकाशाकडे बघत म्हणाला, हे परमेश्वरा, तुझी लीला खूप न्यारी आहे. कधी गरमागरम जिलेबी आणि भजी खाऊ घालतोस तर कधी सनसनीत चपराक. चिखलानं माखलेले फकीर स्वतःवर हसत हसत उठला आणि पुढे जाऊ लागला. त्याला मारून पुढे गेलेला तो दुचाकीस्वार काही अंतरावरती जाऊन मात्र जोरात घसरला. त्याचे डोके दगडावर आपटले. डोक्यातून रक्त येऊ लागलं. लोक गोळा झाले. त्याची बायको उठून उभी राहिली आणि नवऱ्याकडे पाहत जमा झालेल्या गर्दीला म्हणाली, त्या फकीरानं शाप दिला म्हणून हा अपघात घडला असणार. लोकांनी तिचे म्हणणे खरे मानले. फकीरावर हल्ला करण्यासाठी गर्दी फकीराच्या दिशेनं धावली. ते त्याला मारणार तेवढ्यात फकीर लोकांना उद्देशून म्हणाला, मला जरूर मारा, पण माझा अपराध काय ते आधी सांगा. गर्दीने दूर बोट दाखवत त्या जोडप्याने तू शाप दिला म्हणून ते पडले आणि त्यांना दुखापत झाली असे सांगितले. त्यावर फकीर हसून म्हणाला, माझ्या शापानं काय होणार? हा तर देवाचा हिशोब होता. त्याने तो पूर्ण केला. त्या माणसाला त्याच्या प्रिय व्यक्तीला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याने मला मारलं. त्याप्रमाणे देवाला त्याच्या प्रिय व्यक्तीला झालेला त्रास बघवला नाही म्हणून त्याने शिक्षा दिली. हिशोब पूर्ण झाला. याचा अर्थ कर्म करताना कायम लक्षात ठेवा, देव सगळ्या कर्माचा हिशोब ठेवतो. चांगल्या कर्माचं फळ चांगलं मिळतं तर वाईट कर्माचं फळ वाईटच मिळतं. तुम्ही जे पेरणार तेच उगवणार. त्यामुळे सत्कर्म पेरा, कारण कर्म फिरून येणारच आहे.